मी रात्री प्रवास करत येत असताना भुजबळ साहेबांच्या वेगवेगळ्या व्हिडिओज ते मी पाहले त्यांनी ज्या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भात म्हणजे मेळाव्यामध्ये भाषण केलं ते भाषण पण मी ऐकलं पण सरकारवर टीका केलं तर जे तुम्ही सांगताय ते सांगता व्हिज्युअल मी ऐकलं नसेल म्हणजे ऐकलं नाही ॲक्च्युली तर आता असं आहे की त्यांनी मनोज जरांगी पाटील किंवा आरक्षणासंदर्भात जे काही टीका टिप्पणी केली ते मी ऐकलं शेवटी परवाच्या दिवशी म्हणजे पाहाला सुद्धा तुम्ही परवाच्या दिवशी सभागृहामध्ये मराठा आरक्षणावर चर्चा होत असताना सर्वांना आम्ही विनंती केलेली आहे बोलत असताना की कोणीही कोणावर टीका करताना ओबीसी मराठा असे दोन वितुष्ट निर्माण होतील असा प्रयत्न करू नये आमची पण दोघांना पण विनंती आहे जरांगी पाटलांना विनंती आहे भुजबळ साहेबांना पण विनंती आहे की अशा पद्धतीनं दोन समाज विचलित होतील असं कोणीही वक्तव्य करू नये आणि राला सरकारवर नाराजीचा असलेला त्यांचा प्रश्न जो तुम्ही विचारला आहे तर त्यांना जो अनुभव मांडायचा होता तो त्यांनी वैयक्तिकरित्या मांडला पण सरकारमध्ये मा ते सध्या मंत्री आहेत आणि मला असं वाटते की हे भूमिका त्यांनी का मांडली याचं उत्तर ते स्वतःच स्वतः दिलं एकूणच कुणबी प्रमाणपत्र जे मिळत आहेत त्यावरनं त्यांनी संशय व्यक्त केला की इतकी प्रमाणात कुणबी पत्र कसे काय लगेच मिळत आहेत खोटे कुणबी प्रमाणपत्र दिले जात आहेत एकूणच या विधानांमुळे युतीमधले आमदार खासदार हे देखील नाराज आहेत भुजबळांच्या या नाही मी तेच म्हणतोय की टीका टिप्पणी करताना दोन्ही समाजात बॅलन्स राहील असं सर्वांनी बोललं पाहिजे आता मोठ्या प्रमाणात ओबीसीचे म्हणजे कुणबी प्रमाणपत्र भेटतात तर मी परवा जर माझं भाषण तुम्ही विधान परिषद ऐकलं असेल तर कुणबी असल्याचे अनेक दाखले मराठा समाज संदर्भात मी स्वतः दिलेले आहेत इथले राजे भोसले नागपूरमधले हे इथे कुणबी आहेत छत्रपती शिवरायांच्या तात्कालीन इतिहासाच्या संदर्भ साधनामध्ये कुणबी हा उल्लेख आढळतो त्याच्यामुळे समाजाची मागणी आहे पण आमच्या पक्षाची भूमिका ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला न्याय मिळावा आणि काल मुख्यमंत्री एकनाथराव साहेबांनी तेच सांगितलं की मराठा समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो वारंवार सरकारकडून सांगताय की ओबीसी समाजाला मग भुजबळ एवढं का बोलताय आता तो, तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांचं त्यांना बोलण्याचा अधिकार तरी आहेत सरकारमध्ये आहेत त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रीपदाचा मंत्री मंत्रिमंडळात बोलले पाहिजे पण असं काम म्हणजे मुद्दाम ते निर्माण करण्याचं काम सध्या सुरू आहे का नाही आमच्या वरिष्ठ पातळीवर त्यांना आता काय मी तितका मोठा नाही की मी भुजबळ साहेबांना ते ते मुख्य ते आहेत मग माझं उत्तरच का ना मी अगोदरच सांगितलं की दोन्ही गटाकडून दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य येता कामा नये हीच मी बोलू शकतो मी काय भुजबळ साहेबांना फोन करून दोघांना सपोर्ट करताय उमाटे साहेब तुम्ही आता आले तुम्ही येण्याच्या पूर्वी मी स्वतः सांगितलंय की जरांगी पाटील असोत किंवा भुजबळ साहेब असोत दोघांनी एकामेकांवर टीका करू नये मी कोणा एका पक्षाची कोणा एका समाजाची बाजू घेत नाहीये मी पण ओबीसीतला घटक आहे ना मी पण ते सांगतो शिंदे शिंदेसाहेब तुमच्या गटावरती जोरदार टीका केली या पनवेल पवार आणि जोरदार टीका केली तुमच्या मेळाव्या की कोल्हेरद पवारांनी काय नाही केलं ते माहिती नाही अजित पवार गटाला दादांचं नाव घेतलंय काय कोल्हेनी कोल्हे साहेबांना माहित आहे की कोल्हे साहेबांना शिरूर लोकसभेमध्ये कोणी मदत केली ते कशासाठी भेटले होते आणि मला पूर्ण विश्वास आहे की कोल्हे साहेब हे यांना बोलायला लावलं असेल ते अंतकरणातून बोलले असतील असं मला वाटत नाही पण जर ते बोलले तर त्यांना अजितदादांनी काय काय मदत केली हे थोड्या वेळात मी स्वतः आपल्या समोर येऊन सांगेल निवृत्त न्यायाधीश पवारांनी नेमकं मराठा आरक्षण का, का दिलेलं नाही तो गेले जो होता आरोपी तो जयंत पाटील आणि शरद पवारांसोबत कसा असे होत बघावं लागतील होत तिकडे अजितदादा म्हणतात मी काय म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे पवार साहेब आता मी माझी बाजू सांगतोय माझी बाजू सांगतोय असंही म्हटलंय मी म्हातारा झालेलो नाही बऱ्याच लोकांना व्यवस्थित करण्याची ताकद आजही माझ्यात आहे बऱ्याच लोकांना म्हणजे नेमके काय की घेतली आम्हाला सरळ करायचं आहे वगैरे त्यांचं वय वर्ष साहेबांचं त्र्याऐंशी आहे ठीक आहे शारीरिक शरीर तेवढं प्रत्येकाचं चिरकाळ साथ देत नसतं म्हणून दृष्टीनं त्यांनी थोडा आराम करावा असा सल्ला दादांनी दिला असेल पण साहेब माणसांशिवाय जगू शकत नाहीत हे साहेबांच्या जीवनाचं एक वेगळं पण त्या आहे त्यामुळे साहेबांना फिरण्याचा अधिकार आहे साहेबांना बोलण्याचा अधिकार आहे साहेब मोठे आहेत त्यावर माझ्यासारख्या पामरांनी काय बोलावं मी पामर आहे दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या शिंदे समितीची काल ठाण्यात बैठक झालेली आहे मुख्यमंत्र्यांसोबत आणि यामध्ये चोपन्न लाख एक्क्याऐंशी हजार कुंभी प्रमाणपत्र सापडलेली आहे त्याचबरोबर त्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा या समितीला दर्जा देखील दिला जाणार असल्याचं कसं पाहत आहे कोणाचं शिंदे समिती बरखास्त करा अशी भुजबळ साहेबांची मागणी होती त्याचं कारण असं होतं की इतक्या मोठ्या प्रमाणात कुणबी समाजाचे जे दाखले भेटत आहेत त्यामुळे कुणबी समाज ओबीसी समाज नामशेष होईल का अशी भीती भुजबळ साहेबांना आहे मात्र सरकारकडून जे मुख्यमंत्री महोदयांनी काल सांगितलं की कुणबी समाजाला कुठलाही धक्का ओबीसींना न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर महाराष्ट्राला विश्वास आहे आणि मला चोवीस तारखेच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता हे सरकार मराठा समाजाला न्याय देईल असं माझं वैयक्तिक मत समितीला द्यास, कॅबिनेट दर्जा दिला जाणार आहे ते ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी वरिष्ठ मंत्र्यांचा असतो आणि जर दिला जात असेल तर त्यावर आता भुजबळ साहेबांचं पण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे सगळ्या कॅबिनेट मंत्रिमंडळांनी आणि त्यांना पण बोलावलं पाहिजे त्याच्यानंतर ते काय व्यक्त करतात भावना त्यावर निर्णय घ्यावा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे